पिसोळीतील शंभूनाथ पान शॉपवर तोडफोड, आरोपींना प्रशासनाचा धाक उरला नाही. पुणे, दि. 19 ऑक्टोबर 2025. पिसोळी येथील मार्वेल आयडियल स्पेशिओ सोसायटी समोरील शंभूनाथ पान शॉप येथे दोन अज्ञात व्यक्तींनी अचानक येऊन दुकानाची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुकानाचे मालक संदीप वर्मा असून हे दुकान जगदंबा भवन मार्गावर आहे. प्रत्येक दिवसाप्रमाणे रविवारी रात्री संदीप वर्मा दुकानात बसलेले असताना दोन अज्ञात व्यक्ती अचानक आले आणि कोणत्याही कारणाविना दुकानातील साहित्याची तोडफोड करून पसार झाले. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की, अशा घटनांमुळे आता परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपींना कायद्याची भीती राहिलेली नाही, असे मत व्यक्त करण्यात आले.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपला आवडता न्यूज चॅनल दैनिक व साप्ताहिक विशाल संविधान.